नमस्कार, जय खानदेश, जय महाराष्ट्र. सर्व मित्रांचं स्वागत करतो मी श्रीराम देशमुख. कुस्ती दंगल अपडेट. जैतोबा महाराज यात्रा उत्सव निमित्त भव्य कुस्ती मैदान, दिनांक सात दहा दोन हजार पंचवीस, वार मंगळवारच्या दिवशी आपल्याला एकापेक्षा एक कडक आणि तुफानी कुस्ती आपल्याला डोंगराळे गावाला बघायला भेटणार. मित्रांनो, भव्य कुस्ती मैदानला दुपारी बारा वाजेपासून सुरुवात होणार. मैदानमध्ये एकापेक्षा एक कडक आणि तुफानी कुस्ती आपल्याला सर्व कुस्ती प्रेमींना बघायला भेटणार. मित्रांनो, गाव डोंगराळे, तालुका मालेगाव, जिल्हा नाशिक. तर डोंगराळे कुस्ती मैदानचे सर्व व्हिडिओ आपल्याला इन्फो युट्यूब चॅनलवरती बघायला भेटणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ आल्यास इन्फो युट्यूब चॅनलला कनेक्ट करा. कुस्ती दंगलचा अपडेटचा व्हिडिओ खास आपल्यासाठी घेऊन येतो. मित्रांनो, प्रत्येक पैलवान, प्रत्येक कुस्ती प्रेमी व्हॉट्सअप ग्रुपमध्ये ऍड नाही राहत मित्रांनो, त्यासाठी खास आपण कुस्ती दंगलचा अपडेटचा व्हिडिओ इन्फो युट्यूब चॅनलवरती घेऊन येतो. मित्रांनो, व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर नक्की कमेंट करत जा इन्फो युट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, भेटू आपण डोंगराळे कुस्ती मैदानमध्ये. तोपर्यंत मी सर्व मित्रांचे निरोप घेतो. मी श्रीराम देशमुख.